श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे जय गणेश रुग्णसेवा अभियानाअंतर्गत मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यंदा ॲक्युप्रेशर व ॲक्युपंक्चर यासह दंतचिकित्सा, दातांची कवळी बसवणे आणि रूट कॅनल व अन्य दंत उपचार सुविधा देखील रुग्णांना विनामूल्य देण्यात आल्या. पुण्याच्या विविध भागातून आलेल्या पाचशे अडुसष्ट जणांची मोफत तपासणी यावेळी करण्यात आली. जय गणेश प्रांगण, लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर समोर झालेल्या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी ट्रस्टचे उपाध्यक्ष डॉक्टर रामचंद्र उर्फ बाळासाहेब परांजपे, सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळ अध्यक्ष प्रकाश चव्हाण, सौरभ रायकर, सचिन आखाडे, मंगेश सूर्यवंशी, अंकुश रासने, ज्ञानेश्वर रासने, राजाभाऊ पायमोडे, राजाभाऊ घोडके यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. श्री सद्गुरू शंकर महाराज मठ धनकवडी, पुणे वैद्यकीय समिती, भारती हॉस्पिटल दंत विभाग, रेणुका नेत्रालय Pune, Lions Club of Katraj Ashtanga Ayurveda Vidyalaya यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर झालं. ट्रस्टचे आरोग्य समन्वयक राजेंद्र परदेशी आणि सहकाऱ्यांनी शिबिरांच्या नियोजनात सक्रिय सहभाग घेतला. आरोग्य शिबिरात रक्त तपासणी, होमिओपॅथिक औषधोपचार, खुबा प्रत्यारोपण, किडनी स्टोन, प्रोस्टेट ग्रंथी, नेत्र तपासणी, हृदयरोगावरील शस्त्रक्रिया, कर्करोगावरील शस्त्रक्रिया, पन्नास टक्के सवलतीत M R I, C T scan, general औषधोपचार देखील देण्यात आला. दर महिन्यातून एकदा असे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात येत असून गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा याकरता ट्रस्टच्या गणपती भवन कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने आज सलग दहावं आरोग्य शिबिर आपण या जय गणेश प्रांगण ह्या आपल्या दत्त मंदिराच्या समोरच्या जागेत हे आयोजित केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी, ज्येष्ठांसाठी ज्या आरोग्य सुविधा आहेत त्या इथं तपासणी करण्याचा आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. या ठिकाणी मोफत रक्त तपासण्या, मोफत ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर सुविधा, मोफत होमिओपॅथिक औषध उपचार, मोफत खुबा प्रत्यारोपण, मोफत किडनी स्टोन, पो प्रोस्टेट ग्रंथी शस्त्रक्रिया, मोफत कॅन्सर आजारावरील शस्त्रक्रिया, मोफत पेट स्कॅन, सी टी स्कॅन अशा पद्धतीच्या किंवा सवलतीच्या दरात अशा पद्धतीची अरेंजमेंट या ठिकाणी केली आहे. अद्ययावत नवीन यंत्रसामग्री आणलेली आहे. डेंटिस्टची पण टीम टीम या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे ज्याचा दातांचे प्रॉब्लेम आहेत, कवळी बसायचे प्रॉब्लेम आहेत, ज्या ज्येष्ठांना गुडघ्यांचे प्रॉब्लेम आहेत, कंबरदुखीचे प्रॉब्लेम आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी उपचार पद्धतीने इथल्या समाधान होणार आहे. आणि जवळजवळ पुणे शहरातली एकशे पंच्याऐंशी हॉस्पिटल्सचा दगडूशेठचा हा टायअप झालेला आहे. त्यामुळं ह्या सर्व सुविधा ह्या गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या शिबिरांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करतो आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद हा लोकांचा मिळतो आहे आणि खूप समाधानाची भावना ही त्या सर्व नागरिकांमध्ये आहे. आणि गणपती बाप्पांचा हा आशीर्वाद ह्या अशा प्रकारे या सर्व गरजू लोकांना मिळतोय असं आम्ही समजतो. धन्यवाद. जय गणेश.